पावसाचे दिवस सुरू झाले तरी पंधरा दिवस दडी मारलेल्या पावसानं गुरुवारपासून आपलं जोरदार आगमन केलंय. गुरुवारी दिवसभर जिल्ह्यात चांगला पाऊस पडलाय. पुढील चार दिवस जिल्ह्यात अतिवृष्टी होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सिंधुदुर्गला रविवारपर्यंत येलो अलर्ट तर सोमवारी ऑरेंज अलर्ट वर्तवण्यात आलाय. पावसाच्या आगमनामुळे जिल्ह्यातील शेतकरी सुखावलाय. वैभववाडीत दुपारी एक वाजल्यानंतर पावसाचा जोर वाढला. संततधार कोसळत असलेल्या पावसामुळे सुख शांती नदी दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. या पावसामुळे शहरातील सांगुळवाडी मार्गावर गटाराचं पाणी आल्यानं वैभववाडी सांगुळवाडी मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. तसेच सांगुळवाडी कोंडवाडी इथं रस्त्यावर झाड पडल्यानं नावळे सडुरे शिरोळेकडे जाणारी वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. अखेर ग्रामस्थांनी झाड बाजूला केल्यानंतर मार्ग सुरळीत झाला. सायंकाळी उशिरापर्यंत पावसाचा जोर कायम होता. कणकवली तालुक्यात एकशे बत्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. काही सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं शहरांमध्ये खरेदीसाठी येणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली. सकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली. यामुळे नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं. सावंतवाडी बेळगाव मार्गावरील उपरलकर देवस्थान नजीक मुसळधार पावसामुळे झाड रस्त्यावर कोसळलं. सायंकाळच्या सुमारास हा प्रकार घडला. झाड रस्त्यावर तुटून पडल्यानं एकेरी वाहतूक सुरू असून झाड बाजूला करण्यासाठी प्रशासनात सामाजिक कार्यकर्ते पुढे सरसावले. सुदैवानं यात कोणतेही नुकसान झालं नाही. नारायण राणेंना मंत्रिपद न देऊन केंद्राकडून कोकणावर अन्याय झालाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी बाग वाजवणारा नको तर मंत्रिमंडळातला खासदार निवडून द्या असं आवाहन केलं होतं. त्याप्रमाणे जनतेनं कौलही दिला, मात्र भाजपनं बाग वाजवणाराच खासदार ठेवला, अशी खोचक टीका उबाठा शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय. तर मूतखड्यासारख्या आजारावर वेळीच उपचार न मिळाल्यानं बांदा येथील रुग्णावर किडनी डेथ होऊन ती काढण्याची वेळ आली. हा प्रकार म्हणजे जिल्हा प्रशासन लोकप्रतिनिधींची नामुष्की असल्याचा आरोप डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी केलाय.